आताच्या घडीची परतवाडा शहरातून ब्रेकिंग न्यूज येत आहे राजे हो. अरे बापरे, इतकी खतरनाक ब्रेकिंग न्यूज तुम्हाला सांगतो मी. हा बाय कंटेनर, हे बाय, हे एवढं मोठं कंटेनर, हे एवढं मोठं कंटेनर या ठिकाणी पकडला आहे आणि या कंटेनरातून माल पकडला आहे. प्रतिबंधित जो गुटखा आहे, जे सुपाऱ्या आहेत, हे पाहे, हे एवढा मोठा साठा या ठिकाणी जवळपास एक कोटी सतरा लाख रुपयाची, म्हणजे या वर्षीची अमरावती विभागातली सर्वात मोठी कारवाई परतवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत झाली आहे. लाखो रुपयाचा माल आहे म्हटला, सत्तर पंच्याहत्तर लाख रुपयाचा माल या ठिकाणी परतवाडा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून पकडला गेला असून याच्यात एक जे गाडीवाला आहे त्याला सुद्धा या ठिकाणी अटक केली आहे. तुम्ही पाहत असाल या ठिकाणी अन्न आणि औषधी विभागाचे श्री गोरे सर आहेत, याशिवाय P S I Wani sir आहेत, याशिवाय आमचे ठाकरे सर आहेत, सचिन सर आहेत. हे सर्वजण येणं रात्री हे कारवाई केल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या परतवाडा आपल्या तुम्हाला gavran ninety वर ऐकायला भेटून आली. पान राजो माल होय का काय होय, हा हे कुठून आणतात राजो लोक काही समजतच नाही ना. आणि त्यात ते खाली बसलेली जी मूर्ती दिसून आली, हे मूर्ती त्या ठिकाणी त्याचं तोंड जे नियम असतात त्यानुसार सध्या झाकलेला आहे. हा एवढा मोठा माल या ठिकाणी पकडल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या तुम्हाला gavran ninety वर आहे. विशेष म्हणजे हे गाडी यामध्ये राजस्थानची आणि हे कुठेतरी पार्सल घेऊन चालली होती. त्या पार्सलच्या अंदर यानं हा सारा सारा हा दितंबा ठेवला होता आणि त्याच्यात परतवाडा पोलीस स्टेशनला गुप्त माहिती भेटली आणि त्या पद्धतीने त्यानं सध्या कारवाई केली आहे. हे ब्रेकिंग न्यूज gavran ninety होत आहे की एक कोटी सतरा लाख रुपयाची या ठिकाणी किमतीची जे मालमत्ता आहे जप्त केली असून याच्यात प्रतिबंधित असणारा गुटखा त्या पुळ्या वा हे ते त्या दोन्ही एकत्र केल्या, खुसफुस खुसफुस केले की खातात लोक. हा एवढा मोठा साठा या ठिकाणी पकडल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या gavran ninety वर येत आहे. तर माझ्यासोबत अन्न आणि औषधी म्हणजे food inspector Shri Gore sir आहेत. सर, हे लय मोठं मटेरियल दिसणार ना बाबा, लयच मोठं झालं नाही तर याचं थोडंसं वर्णन सांगा मला, कोणत्या कोणत्या प्रकारचं आहे.
त्याच्यात अ, महाराष्ट्रात जे प्रतिबंधित आहे गुटखा, ज्याला आपण पान मसाला म्हणतो, पान मसाला आणि सुगंधी तंबाखू असा साठा आहे. वाहा आणि बहार, पान बहार याचा साठा आहे तो जवळपास सदुसष्ट लाखाचा साठा आणि वाहन असं एक कोटी सतरा लाखापर्यंत जवळपास सर्व मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे.
तर माझ्यासोबत परतवाडा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष कर्मचारी असणारे श्री वाणी सर आहेत. वाणी सर, लयच मोठा राजू, लयच मोठं तुमच्या हाती गबाळ सापडला नाही, तर एकूण माल कुठून आला, कुठे जाणार होता आणि याचं थोडंसं मला वर्णन सांगा बा.
आज रोजी आम्हाला गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की अ, मध्य प्रदेशमधून एका कंटेनरमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित केलेला गुटखा पान मसाला, सुगंधित सुपारी अ, हे भरून येत आहे. त्यावरून आम्ही दोन सरकारी पंचांना बोलवलं, तसेच अ, अन्न सुरक्षा अधिकारी गोरे सरांना बोलवलं. मग आम्ही बैतूल रोडवर नाकाबंदी केली. नाकाबंदी दरम्यान आम्हाला मिळालेल्या गुप्त बातमीनुसार जो कंटेनर आहे तो तो आला. आम्ही त्यास थांबविले. त्या थांबविल्यानंतर त्या कंटेनरची पाहणी केली. त्या कंटेनरमध्ये महाराष्ट्रामध्ये जो प्रतिबंधित केलेला आहे गुटखा पान मसाला तो मिळून आला. आम्ही अ, जवळपास अ, एकोणसत्तर लाखाचा अ, प्रतिबंधित गुटखा तसेच अ, कंटेनर असा आम्ही एक कोटी सतरा लाख रुपयाचा अ, मुद्देमाल जप्त केला आहे.
तर मला एक सांगा, आता हा एवढा मोठा राजीव हे मटेरियल पकडलं, त्याचा आता पुढे याची काय नेमकं काय विल्हेवाट करायची, नेमकं काहीतरी असेल ना याच्यात काही तरतूद?
अ, हे अ, जो आहे प्रतिबंधित गुटखा आहे तो कोर्टाच्या आदेशानुसार नाश करावा लागतो.
तर मला एक सांगा वाणी सर, एवढं मोठं हे घबाड पकडणं म्हणजे काही साधारण काम नाही आहे ना. तर हे माहिती त्याच्यानंतर तुम्ही यात किती जण संशयित पकडले आहेत आणि त्याच्यानंतर याची पुढची कोणत्या प्रकारची आपण कारवाई करणार आहे?
अ, सदरची कार्य कार्यवाही ही आम्ही अ, माननीय पोलीस अधीक्षक साहेब अ, यांचे मार्गदर्शनाखाली अ, केली. अ, यामध्ये सध्या आम्ही एका आरोपीस अ, ताब्यात घेतलेला आहे. अ, यामध्ये अ, हा जो मुद्देमाल आहे तो कुठून आणला आणि तो कुठे घेऊन जाणार होता त्याबाबत अधिक तपास करून यामध्ये जेवढे पण आरोपी आरोपींचा सहभाग निष्पन्न होईल त्यांना आम्ही ताब्यात घेऊन अटक करणार आहोत.
तर एक कोटी सतरा लाख रुपयाचा एकूण मुद्देमाल या ठिकाणी पकडला आहे आणि एकोणसत्तर लाख रुपयाची मोगम किमतीचा या ठिकाणी पाहणार राजा बाबा, एकदम एकदम असे एकदम पुरे पाकिटं भरले आहेत. तर हे पूर्णच्या पूर्ण मटेरियल राजस्थानचा हा पासिंग असणारा कंटेनर आहे. या ठिकाणी त्याचा नंबर आहे आर जे काहीतरी बावन्न जी ए एकेचाळीस आपलं सदोतीस बेचाळीस क्रमांकाचा हा ट्रक आहे. आणि हा एवढं मोठं मटेरियल नेमकं कुठे चाललं होतं याच्याबद्दल सध्या आता पोलीस यंत्रणा याची तपास करत आहे. पण मी अकोला जिल्ह्यातला, मला माहित आहे की अकोला जिल्ह्यात काळी बहार जास्त चालते, बहुतेक अकोला चालला असेल मला असं वाटते, पण त्याचं देव जाणे बघ कुठे चालला तर, कारण काळी बहार आहे. आणि याच्याशिवाय हे वाहाचे पाकिट आहेत. अकोल्यात हे वीसचे तीन पाकिट भेटतात, वीसचे तीन पाकिट भेटतात म्हणजे करोड रुपयाचा आज परतवाडा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून एकदम स्तुत्य स्तुत्य कारवाई राबवली गेली. नाही तर एवढं मोठं पकडलं आपलं चुपचाप काही जांगलगुत्ता जमवला तर लय जमा केला जाते, पण परतवाडा पोलीस स्टेशनचे कर्तव्य दक्ष असणारे कर्मचारी यानं हा टोटलच्या टोटल आता माल पकडलाय. आता हा संपूर्ण माल जप्त होईल. मी सांगतो नेमकं पुढे काय होतं ते जप्त होईल, याच्यानंतर हे प्रकरण न्यायप्रविष्ट होईल. विशेष म्हणजे हे तुम्ही कंटेनरच्या पाठीमागे पाहून राहिले, या कंटेनरात ऑलरेडी पार्सल आहेत, बाकीच्या काही कंपनीच्या ज्या पार्सल कंपन्या असतात त्याच्या मोठ्या प्रमाणात पार्सल त्याच्यात ठेवल्या आहेत, म्हणजे त्या पार्सल आता या ठिकाणी अटकून जातील. कोर्टाचे प्रकरण येईल, कोर्टात न्याय प्रविष्ट होईल, त्याच्यानंतर कोर्ट सांगेल की याचं नेमकं काय करायचं. बहुतेक हे जाळल्यात जाते. पण आतापर्यंत विभागातली दोन हजार चोवीस ची सर्वात मोठी कारवाई, गुटखा माफिया हादरले या गोष्टीनं की एक कोटी सतरा लाख रुपयाची एकूण रक्कम आणि जवळपास एकोणसत्तर ते पंच्याहत्तर लाख मोघम किंमत आहे, असं काही नाही. इतका मोठी कारवाई परतवाडा पोलीस स्टेशनने केली. Gavran ninety त्याचा राजा अभिनंदन करते.